अच्छा.
लावलं.
अरे मस्करी करतोय बेटा, थांब.
किती आवरलं तरी ना घरात नुसता पसाराच होतो यार.
काय चप्पल काढू? चल या आता.
Good morning, welcome to new vlog. चला आता आम्ही नाश्ता करतोय.
तर नाश्त्यामध्ये फ्रेंड्स उपमा आणि ब्लॅक टी,
गुड्डीला विचार, गुड्डीला माहितीये कोणता आहे तो.
चपाती आणि टी, उपमा आणि टी.
गुड्डी.
लगाएंगे तो भी चलेगा, ते लावलं तरी चालेल.
कोणतं?
ते खेळायचं काय?
तर फ्रेंड्स अर्बन कंपनीवरून आपण इलेक्ट्रिशियन बुक केलं होतं ते ह्याच्यासाठी
हा, मग तेच तेच ते वाला.
पहले ये लगाना है ना,
कार्पेंटर.
हा हा
डेकोरेशनची तयारी चालू झाली आहे फ्रेंड्स.
हाँ, और थोड़ा सा राइट ले लो.
एकदम पण टाईट नको, ते दहा दिवसांनी पुन्हा काढायचंय.
वो हमको निकालना भी है हाँ, बाद में.
सांगितलं.
सांगितलं.
वो निकल जाएगा.
हाँ, मतलब वो जाम भी चाहिए, दस दिवस रखना भी, रुकना भी चाहिए. शी, हिंदी लय खराब झाली माझी इकडं. नाहीतर हे वाटायचं एकीकडून आत गेल्यासारखं.
तुझ्या इकडून जरासं खेच, त्यांच्या इकडे जरा जास्त आहे.
इधर. हाँ, छोड़ जरा, छोड़.
हे कुठे एकदम वरच्या ह्याला लावायचं का?
हाँ, बस.
हा बस, बरोबर आहे. हा.
ऐसे स्क्रू लगाना है, ये लगाना है स्प्रिंग को ऐसा पड़दा, तो उस हिसाब से आप स्क्रू मार लो.
एक काम करतो, पकड, मी याला टाकतो. पकड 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 पकड. एवढं
हम्म टाईट राहू दे फक्त, तसं बांध.
बस.
हम्म
नव्हती.
तो इधर ड्रिल नहीं मारना है ना?
नहीं, उधर ग्रिल मतलब
हम्म बस
मार दो एक ऐसा वो
वो आ, वो रहता है ना एंकल
हूँ हूँ
एंगल होता है ना.
हुक, हाँ हुक वो है क्या?
हाँ,
बस का?
वो है, लेकिन छोटा वाला है,
मैंने हाँ
हाँ चलेगा उतना.
हे बघ आता
हाँ चलेगा उतना.
मैंने बोल उसको सिर्फ ऐसा कर दो थोड़ा सा.
हे तात्पुरतं बांधून ठेवलं फ्रेंड्स आपण. ह्याला नंतरला तार वगैरे आणून व्यवस्थित चांगलं दिसेल
ये चालेल तो गुड्डी, फक्त
चालेल.
असं ठेवू.
थोड़ा सा क्रॉस ऐसे.
नको आपल्याला भारी. ये बाळाकडं, ये बाळाकडं बघू.
यहाँ पे मारना पड़ेगा ना,
बाळ काय करतेस तू?
नहीं
नहीं नहीं, जो है
बीचो बीच
नहीं, जो है ना
ना उधर
बीचो.
वाइट वाला, उसके थोड़े से साइड में मार दो.
वाइट वाला
यहाँ पे मार दूँ,
ये ये धुए धुए.
पीछे साइड.
पीछे.
यहाँ पे.
हाँ.
तू नको चालव.
अरे जड किती आहे बघ ना हे.
अरे दे ते थांबलेच, नंतर खेळ ना.
सॉरी हा.
अभी धूल गिरेगा नीचे.
त्याला ना हे सिंगल लावलंय ना, अजून अजून ते दोन्ही साईडून पण असं लावलं पाहिजे.
हा, ते सगळ्या साईडने करायचंय तसं, तारांनीच करायचंय.
हा,
दोन नाही, तीन, अशा पाचही साईडने करायचंय त्याला, म्हणजे ते बरोबर राहणार.
तर तो बराबर राहील.
हा, कारण की फोम लावल्यावर त्याचं वजन वाढेल आणि ते अजून बेंड होईल.
वजन वाढेल. येत नाही. हे बघ.
हे हे इलेक्ट्रिशियन सोडा. ए बेटा, खिचू नको, खिचू नको, खिचू नको.
हे बाप्या,
नाही नाही. <laughs> हम्म. अरे बापरे.
अय्या, हिचा फोन फेकला. आता तुला पाखरा लावून दिला तर बघ. साईड हो तू, तू पहिला लांब हो, तू लांब हो.
साईड लाव, तू साईड लाव, जा तिकडे.
साईड बटोक.
लावले.
काय प्रॉब्लेम काय आहे इथे?
हे आता नवीन घेतलेलं आहे की पहिलं वालं आहे?
ये बाबा, वहिनी बंद करायचं, चालू आहे अजून लाईट.
एक मिनिट, कालचा नवीन वाला कुठे आहे?
हम्म.
साईड लाव,
काहीतरी ह्याचं कनेक्शन आहे.
बटन चालू कर.
चालूच आहे.
नाही अरे, ते लूज बसत असणार का माहितीये?
बंद कर.
कारण की हे आहे ना, हे छोटं असतं आणि हे त्याला ना बसणार नाही. त्याला ते छोटी पडते पिन ती, म्हणून तसं आहे. मग आडवं लावल्यावरती बसलंय सो. पण एवढंच ब्राईटनेस आहे का त्याचा?
नाहीये, जास्त आहे. हे भाय, हे चालू पण नाही केलंय.
हा, हे ब्राईटनेस बरोबर आहे. नाही नाही, थोडीशी लाईट राहून, थोडी इलेक्ट्रिसिटी राहून जाते आतमध्ये.
म्हणजे हे आता हे जरा बरोबर आहे, मग अशी एवढं.
हा, हे असंच आहे त्याची लाईट.
हा, हे बरोबर आहे. है ना भाव्या? आता बरोबर आहे ना?
चला,
हम्म.
ह्याची पिन वाकडी आहे.
ह्याची हा तुटल पुढे पुढे तुटल.
हे बघ, पाय वाकडे.
हा, झालं झालं.
ते बघ तिकडे बघ का चाकू, चाकू धार आहे बाबू त्याला.
मग काय तुला भाजी कापायचं मन झालं तुला? जा आजीला देऊन ये, जा देऊन ये आतमध्ये, देऊन ये जा. हा, झालं झालं झालं, बरोबर झालं.
आणि तो झुमर,
कुठे आहे तो?
झुमर पाहिजे ना, कुठे गेला?
आता हे लॅम्प आणि ह्या सगळ्या गोष्टी आता कनेक्ट केल्यात. बघू आता कसं आहे.
झुमर ना, मस्त वाटतंय ते लावल्यावर छान वाटतं.
हा, क्लॅप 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 क्लॅप.
त्याचं बटन कुठे आहे पण?
ते आपल्या आप चालू होतंय.
नाही नाही, ह्याचं हे असेल ना काहीतरी, तो काल दाखवत होता ना.
ते बंद का? हा, तो बोलला ना स्टील होत, अलग होत.
ते त्याच्यावरतीच आहे वाटतं, ते अपने आपच आहे वाटतं
ते मला ते दिसत नाही.
हा, बंद करून चालू केल्यावर चेंज होत.
ते.
भेटले सायकल? हो रे.
सगळा लाईट ठेवायचा.
ब्लू, व्हाईट, परत रेड.
अरे हेच एक चालू ठेवलं ना, वेगवेगळं चालू चांगला राहील.
हा
हेच एक चालू ठेवलं की चांगलं दिसेल सगळे कलर. बोलतोय मी, आपण जा- तिथं मार्केटमध्ये जाऊन तेच बघायचं का प्रॉपर फोम बनवलेला?
हा, आणि त्याने कमीत दिलं तर.
तुम्ही आता ए आपल्याला जायचंय आता.
हां हां हां. Tiffin time for lunch. इथे बघा किती घाबरतात बघा फोमला.
अच्छा, तिथं पण घाबरणं झालं. तेव्हा ती कडी लावायला लागली. आपल्याला बाहेर जायचं बेटा आता. तू नाही येते काय? मला जेवायचं अजून, बस नाही. काय पाहिजे? किचनवरती ठेव बरोबर. तर टाकू नको हा. बाहेर निघायची तयारी चालू झाली आहे फ्रेंड्स. बघा, हे अशी काय रेडी झालेत आणि मी असं काय निघण्या अगोदर बघा, मामींनी इथं कालवणासाठी हे जेवणासाठी
कालवणासाठी नाहीये,
कालवण नाहीये,
मग अच्छा लाडूसाठी ते
लाडू बनवण्याची तयारू तयारू.
विश्रांतवाडीच्या इथे ना पुढे.
खोबरं हे करून ठेवलंय कापून. तर बुग्गू बघा एक एक करून संपवायला लागले, संपवायला लागले.
रिक्षाचे होत आहे तीनशे अठ्ठावीस, उबर गोचे होत आहे साडेचारशे.
हा कशासाठी बनवलंय आजीने? कशासाठी बनवलंय ते?
असंच आहे. तो नाही, तो हर्षचा आहे. माझा फोन घे ना.
Thanks thanks one three eight six. Thanks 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 thanks.
खूप खूप
ठीक आहे ना आतमध्ये.
तुमचे आम्ही खूप व्हिडिओ बघतो हा.
Thank you. काय नाव आहे?
आम्ही सगळे इंडिया
काय नाव आहे, काय नाव बेबीचा?
इंडिया हा.
इंडिया. अरे वा, युनिक.
हाय कर बेबीला, हाय कर. हाय.
ते तिघे जण, माझी वाईफ पण आणि ही पण. आता तिथं काम चालू आहे.
अच्छा, तुमचं नाव दादा?
आदित्य.
आदित्य.
तुम्ही मुंबईला असता ना मग?
हो हो, इथं thanks thanks thanks. चल bye bye baby, bye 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 bye.
bye.
विश्रांतवाडीतच आहे का?
Okay, तर फ्रेंड्स, ज्यांना आपण आता भेटणार आहे ती आहे आरती. पूजाच्या ऑफिसमध्ये होती, कलिग होती, नंतरला बेस्ट फ्रेंड झाले. पूजा, किती टायमाने भेटते तू?
खूप वर्षाने
खूप वर्षाने.
इथेच उतरलो आम्ही.
तर तिला ऍक्च्युली झालेत babies and that is twins. They are twins है ना?
ट्विन झालेत,
आणि काय त्या ट्विन्समध्ये?
एक मुलगा एक मुलगी, म्हणजे एकाच टाइमात सगळं काम खतम.
हां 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 त्याच्यासाठीच आपण खास करून भेटायला चाललोय with kind of gifts and sweets.
असा फटका देईन ना, परत आवाज आला तर एकदम शांत बसेल.
घाबरली ना बुबू तू पण? डॉगीला घाबरली तू?
झोपून घे
घाबरली?
टफ्या. माणसं नवीन आलेला तो वरडतो.
घाबरतोय ओरडतो.
ये इकडे चल टफे, चल.
का छान आहे ना बटू?
बटूक टफी बोल, टफी टफी बोल, टफी बोल.
आणि दुसरा त्याचा
सिम्बा.
तोच मोठा आहे. जा जा.
कोणाला पहिलं घेतलं? त्याला पहिलं घेतलं की ह्याला?
खेळ तू, तू खेळ, तू खेळ, तू खेळ.
आता हा एक वर्षाच झाला, मे मध्ये एक वर्ष झालं, म्हणजे एक वर्ष दोन महिने.
आणि त्याला
तो किती महिन्याचा रे? सात आठ आठ महिन्याचा ना. त्याला शिर्डीवरून आणलंय.
शिर्डीवरून इथे?
हा, म्हणून पहिले शिर्डीला राहायचं.
अच्छा.
हा, झालं का ब्लॉग?
अरे ती पण ती पण घाबरली तुझं काय. कशाला दाखवते तू?
मग
घाबरूच घाबरू नको, जा जा. आपण घाबर.
ए तू वॅक्सिन केलंस का?
हो
वॅक्सिनेशन केलंस का तू?
हो.
काय इलेक्शन आलं, इलेक्शनला हे करून आलास, मत देऊन आलास.
नाही, तो त्याचे स्टॅम्प देऊन आले, त्याची प्रॉपर प्रॉपर्टी दुसऱ्याच्या नावावरती करून आले. तू फर्स्ट टाइम आली ना? तू ते पण लग्न झालेली. सो परंपरा पण काहीतरी चीज असते.
आईला पूजा पूजा जाऊ दे पूजा.
लावून लावून तर मग पायाला हात लावते.
पाठीला लावलं तेव्हा तिकडे आला.
हे पण करू.
स्टॉप बोल त्याला, स्टॉप बोल त्याला, बोल स्टॉप बोल, stop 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 stop
नाही बोलत, त्यांना माहिती झालं ना आता.
ओ
stop stop बोल, स्टॉप बोल, स्टॉप.
हा, म्हणजे असं काहीतरी असं बाजूला जास्त भुकायला लागले का लगेच ते कंप्लेंट वगैरे करतात.
बघ तू एवढं काय घाबरायचं बेटा तुला.
पण मजा करते सिनेमा काय करतात.
बस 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 बस, काहीच नको करू, काहीच नको करू, काहीच नको करू. बस झालं, बस झालं, बस बस.
चालली दीदी,
वीरा आहे वीरा.
काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत.
चालले बघ तिला चावतोय, तिला नाही ओळखलं जवळ.
हाय हाय, चला चला, पावडर नाही. हां, हॅलो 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 हॅलो. का बोलते कशाला बेटा?
नाही, आता वास घेतला, आता कळलं.
काय नाही करत तू, काय करतो? Bye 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 tata कर, टाटा कर, टाटा कर.
करणारी माणसं तुला फळीवरून जाता नाही ना? जाता नाही ना? येईल ना?
कशी काय बोलते बटू?
कसली फळी लावली?
फळी लावतो, हे खालती नको जायला ना म्हणून. ओ
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
चल, मी येते.
टाटा टाटा टाटा
तू ताई नाव आहे, काय नाव आहे?
ओ
बाय.
मी
भावऱ्या.
हा
मीच म्हणते हो तिला चिवताई.
हाय शुभम.
हा शुभम.
आता एकमेकांचे तोंड बघा एक मागे वळून.
बघितलं मी त्यांचे पहिले.
फ्रेंड्स, that was Aarti आणि कॉंग्रेट्स आरती पहिला तर बेबी
हे माझा आणि कार्तीचा एक फोटो काढ ना असं.
Thank you, thank you, thank you.
झाल्याबद्दल आणि new कारसाठी पण त्यांच्या, आणि त्यासोबतच शुभम फ्रेंड्स, कॉंग्रॅच्युलेशन शुभम तुम्हाला पण.
हे माझा आणि कार्तीचा फोटो काढ ना.
काय photo?
काकाला बाय कर.
Bye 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 bye.
Thanks. नीट जा, नीट जा. आणि जरा काळजी घ्या आरती. हो खरंच काळजी.
Yes yes yes.
Bye.
थोडंसं आपण वॉक करत जाऊ पटपट घरी. चल. कसं वाटलं पूजा इतक्या दिवसांनी भेटून?
घराचं काम चालू इथूनच झालं. खूप छान, खूप छान. ग्रेट मीट.
मन मोकळेपणाने एकदम बोलून घेतून, है ना?
हा हा मेन आम्ही लग्नाच्या अगोदर होतो भेटलेलो, लग्नानंतर भेटलो ते पण बेबी सहित दोघांच्याही.
हम्म. हा बरोबर बरोबर. घरी जाऊ आणि डेकोरेशनचं सामान चा डेकोरेशनची तयारी चालू करू.
डेकोरेशनच्या सामानाच्या अगोदर एक रील काढायचे.
आईला एक रील काढायची काहीतरी, ती खूप दिवसांनी दिसेल आपल्या इंस्टाग्रामवरती आणि शॉर्ट्सवरती पण जमलं तर, because यूट्यूबवरती लागतं कॉपीराईट. डिनर टाईम फ्रेंड्स, आणि त्यासोबतच आपण अंडा करी. हा पूजा, हा पूजा डाळ खाणार आहे, तिचा नाही सुटला ना अजून श्रावण.
ती गणपती झाला, गणपती संपल्यावर खात ते डायरेक्ट.
नाही नाही, गणपतीचं पहिल्या दिवसाचं दर्शन.
मग
हरताळका आहे ना माझी, हरताळकाचं झाल्यावरती फुल वाहिल्यावरती मग मी
मग मग खाऊ शकते का?
मी खातो.
खाते.
आता स्टार्ट करू आपण. हा पूजा,
हा
ती पण हा बोलली तर खाऊन टाकू. बस पूजा बाटला आणावा लागेल हॉस्पिटलमधून. पूजा
ते फुगला इथे जरा.
लागली ना, काय करायचं ते पेटवायचं आहे पूर्ण. हम्म
हे पेटलं नाही ना, ते पेटवायचं
खरं सांगू तर इथे ना थोडीशी थंडी पडल्यासारखं झालंय, पाऊस पण येऊन गेलाय, तर इथं शेकोटी लागली ना बरं वाटतंय त्याने. तर यूज होणार आहे आता सुप्रियाताई यांना वगैरे शेक विक चालू होईल त्याच्यामुळे. बट बाहेरून आलोय आता थोडासा राऊंड मारून कचरा वगैरे टाकून, तर थंडी वाजत होती. ह्याच्या पुढे उभं राहून छान वाटतंय.
जोरात.
ए तू तरी मारत होती का एवढ्या जोरात?
मग म्हणून ते पेटलं तरी होतं ते.
पण पेटवून काय करायचं, त्याचा शेकच घ्यायचा ना.
अरे पण ते दोन तीन पेटले नाहीत ना, ते पेटवायचेत ना.
बस
नाही पेटले.
बस बस झालं बेटी. तू काय खाऊन आली बाळा? प्रिन्स पडला म्हणजे संपला. अरे बुग्गू पण हवा मारायला लागली मला बघून बघून. ते बघा करवंटी त्यांच्या खाली टाक ना कोयल्याच्या. एकदा तू फूक मार, एकदा मी मारतो, म्हणजे आग पेटेल पटपट. ओके, वन टू थ्री, पहिला तू मार. चल वन टू थ्री स्टार्ट. अरे थांबू नको. अरे वा शाबाश. Team work, team work. Team वर्कचे side effects. मला पण थोडंसं दम लागल्यासारखं झालं. तर फ्रेंड्स असा होता आजचा दिवस. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं आपण डेकोरेशन स्टार्ट केले ते कितपर्यंत आलंय एकदा तुम्हाला दाखवतो. आपण नंतर आरतीकडे गेलो, तिथं गपशप केली. बेबीज होते फ्रेंड्स, बेबीज आहेत, लहान आहेत, तर त्यामुळे आपण त्यांना ब्लॉगमध्ये
नाही दाखवू शकत.
नंतर मोठे झाल्यावरती नक्कीच आपण शेअर करू ब्लॉगमध्ये. फार छान वाटलं आरतीला खूप दिवसांनी भेटून, आणि प्लस त्यांच्या हस्बंड, तिचे हस्बंड देखील, आणि त्यांची फॅमिली पण खूप स्वीट होती. हां, आणि खास करून ते दोन पपीस खेळायला बघत होते, बट बुगू घाबरत होती.
टफी आणि सिम्बा.
बुगू काय, पूजा पण घाबरत होती.
सिम्बाला, टफीला नाही, टफी होता हातात.
हम्म. आणि उद्या उद्याच्या व्लॉगमध्ये आपण बघू फ्रेंड्स, आपण डेकोरेशन एकदा कंटिन्यू करू आणि अजून बघू काय काय होतं ते व्लॉगमध्ये शेअर करू. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा व्लॉग बघण्यासाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day ahead friends.
Bye bye.
Bye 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 friends. हां, हे घे ब्लँकेट्स पण घ्या.
साईडला हो, साईडला हो, बुग्गू हर्ष.
बघू हट, बघू हट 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 हट, लवकर लवकर लवकर, साईड साईड साईड. इथपर्यंत आले फ्रेंड्स डेकोरेशनचं. हे आपण असं हँग केलंय, परत लाईट्स वगैरे सगळे चेक करून घेतलेत. इथून जे खिळे मारलेले ह्याच्यावरती एकदा डेमो करून बघितलं आपण. तो पडदा टाकून त्याच्या पाठून ते लाईट्स टाकल्यावरती कसं दिसेल ते. आता उद्या अजून काही थोडंसं प्लॅन केलंय, ते दिसेल उद्याच्या ब्लॉगमध्ये कसं आपण एक्झिक्यूट करतोय ते. ओके, काय आयडिया असेल तर नक्की शेअर करा, बघू जमलं तर ते नक्की ह्याच्यामध्ये ॲड करू. ओके, ह्याच्यात काय काय अजून ॲड करणार आहे पूजा?
वावडिंग.
वावडिंग
हम्म आणि शेपा.
फार छान वास पण येतो हा ओवा टाकल्यावरती. फ्रेंड्स तुम्ही बघताय, मी बोललो ना पूजा माझ्यापेक्षा स्ट्रॉंग दिसून आली खूप साऱ्या ठिकाणी. तरी आता फूक मारले तर मला हळूहळू घाम यायला लागलाय आणि मी थोडंसं दमल्यासारखं झालंय. पूजा तुम्ही बघताय ते करून पण अजून कंटिन्यू आहे तिचं काम करणं.
हर्ष, तू तिकडे जा रूम मध्ये त्या.
हां चला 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 इथून चला, चल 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 चल.